खूपच सुरेख मेसेज आला आहे. कोणाचा आहे माहीत नाही, चांगला आहे यासाठी मी शेअर करत आहे. स्वामी संवाद. माणूस म्हणतो, स्वामी रागवणार नसाल तर एक प्रश्न विचारू का? स्वामीजी म्हणतात, विचार ना. माणूस म्हणतो, स्वामी माझा आजचा दिवस तुम्ही एकदम खराब केलास, असं का केलंस तुम्ही स्वामी? स्वामी म्हणतात, अरे काय झालं पण? माणूस म्हणतो, सकाळी अलाराम वाजलाच. माणूस म्हणतो, मग माझी स्कूटर पण चालू होत नव्हती, कशी बशी रिक्षा मिळाली. स्वामी म्हणतात, मग? माणूस म्हणतो, आज कॅन्टीन पण बंद होती, बाहेर सँडविच खाल्लं ते पण बेकार होतं. स्वामी नुसतेच हसले. मला एक महत्त्वाचा फोन आला होता, त्या माणसाशी बोलताना माझा फोनच बंद पडला. माणूस म्हणतो, संध्याकाळी घरी गेलो तर लाईट गेली होती, मी इतका थकलो होतो की AC लावून झोपणार होतो. का तुम्ही असं केलं स्वामी माझ्याबरोबर? तुझा फोन मी बंद पाडला कारण समोरचा माणूस तुला एका कारस्थानात अडकवणार होता. संध्याकाळी तुझ्या घरी शॉर्ट सर्किट होऊन आग लागणार होती म्हणून मी लाईट घालवली. आणि तुझी स्कूटर मी सुरू होऊ दिली नाही कारण स्कूटरला अपघात होणार होता. कॅन्टीनच्या जेवणातून तुला विषबाधा होणार होती, ते सँडविचवर निभावलं. तुझा फोन मी संध्याकाळी तुझ्या घरी शॉर्ट सर्किट होऊन आग लागणार होती म्हणून मी लाईट घालवली.
अडकवणार होता.
माणूस म्हणतो, स्वामी मला क्षमा करा. स्वामी, क्षमा मागू नकोस, फक्त विश्वास ठेव, माझ्या योजनेविषयी कधीच शंका घेऊ नकोस. आपल्या आयुष्यात जे बरं वाईट घडतं याचा अर्थ फार उशिरा लागतो. सेवा करताना आळस का येतो? पारायण श्रवणाच्या वेळी डुलक्या का येतात? 3 तासाच्या आयुष्याला सुंदर बनवणारे विचार आपण दुर्लक्षित करतो आणि नको ते मेसेज फॉरवर्ड करतो.
आपल्या आयुष्यामध्ये जराही झोप येत नाही.
स्वामींचीच संगत केली तर आपल्याला एकटं का वाटावं? माणूस हा सवडीनुसार वागत असतो. चहात माशी पडली तर चहा फेकून, पण साजूक तुपात माशी पडली तर तो माशी फेकून देतो. पण साजूक तुपात माशी पडली तर तो माशी फेकून देतो, तूप नाही. अगदी तसंच आवडत्या माणसाने चूक केली तर काहीही न बोलता ती पोटात घालतो, पण जर नावडत्याने केली तर आकांड तांडव करून बोभाटा करतो. माझं म्हणून नाही, आपलं म्हणून जगता आलं पाहिजे. जग खूप चांगलं आहे, फक्त चांगलं वागता आलं पाहिजे. सगळं विकत घेता येतं पण संस्कार नाही. समुद्र आणि वाळवंट कितीही अथांग असले तरी वाळवंटात आणि समुद्रात पीक घेता येत नाही. देह सर्वांचा सारखा, फरक फक्त विचारांचा. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी.